नमस्कार. 19व्या शतकाच्या शेवटच्या काही दशकामध्ये, म्हणजे अगदी नेमकेपणे सांगायचं झालं तर इसवी सन 1870च्या सुमारास अमेरिकेमध्ये असणाऱ्या समाजशास्त्रज्ञांना, समाजातल्या विचारकर्त्यांना आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्यांना जगाची वाढत जाणारी लोकसंख्या हा एक कळीचा मुद्दा वाटायला लागलेला होता. भूमिती श्रेणीने अशीच जगाची संख्या, लोकसंख्या जर वाढत गेली तर पुढच्या काही दशकामध्ये या जगाच्या वाढणाऱ्या लोकसंख्येचा भस्मासूर उभ्या जगाला आपल्या दावणीला बांधेल हे स्पष्ट त्यांना दिसायला लागलेलं होतं. या विचाराचे लोक एकत्र येऊन त्यांच्या आपापसात जेव्हा चर्चा सुरू झाल्या आणि या लोकसंख्या वाढीच्या समस्यावर अधिक सखोल असा अभ्यास जेव्हा या शास्त्रज्ञांनी, विचारवंतांनी आणि डॉक्टरांनी सुरू केला तेव्हा त्याचं अधिक भयावह असं स्वरूप त्यांच्यासमोर यायला लागलं. हे चित्र जसं स्पष्ट होत गेलं तसं मग या अमेरिकेतल्या लोकांच्या, काम करणाऱ्या लोकांच्या लक्षामध्ये एक असं गोष्ट आली की आशियामध्ये एकंदर जनन दर हा सगळ्यात जास्त आहे आणि असाच हा दर जर वाढत राहिला तर हा लोकसंख्येचा स्फोट उभ्या जगाला भारी पडणार आहे. एकदा या विचारावरती ठाम झाल्यानंतर, त्याचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर मग साहजिकच जन्मदर नियंत्रित ठेवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे अशी धारणा या विचारवंतामध्ये निर्माण झाली आणि त्याची पुष्कळशी जबाबदारी ही वैद्यक क्षेत्रावर येऊन पडली. अमेरिकेमध्ये त्यावेळेला वैद्यक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आणि नवं काही करू पाहणाऱ्या डॉक्टरांनी या लोकसंख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी जेव्हा शास्त्रीय असं काहीतरी शोधून काढायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये हळूहळू त्यांना बऱ्यापैकी यश मिळायला लागलं. आता ते मिळणारं यश त्यांनी या समाज सुधारकांसमोर आणि विद्वानांसमोर प्रात्यक्षिकासह मांडायला सुरुवात केली आणि मग ही गर्भधारणा नियंत्रण करणारी साधनं आणि त्याबाबतची काही औषधं वापरले तर जन्मदर नियंत्रित ठरता येऊ शकतो ही खात्री अमेरिकेतल्या समाजशास्त्रज्ञांना आणि विचारवंतांना पडली. मग डॉक्टर, विचारवंत आणि समाजशास्त्रज्ञ यांची एक फळी निर्माण झाली. आणि मग त्यावेळेला जी उपलब्ध प्रचाराची साधनं होती त्या सगळ्याचा वापर करून अमेरिकेच्या जनतेसमोर या लोकांनी लोकसंख्या वाढीचं जे संकट येऊ पाहतंय त्याची कल्पना द्यायला सुरुवात केली आणि तो लोकसंख्येचा दर नियंत्रित ठेवण्यासाठी गर्भनिरोधनाची जी साधनं आहेत त्याचा प्रसार आणि प्रचार करून माहिती द्यायला सुरुवात केली. अमेरिकेतलं जनमत हे तसं पहिल्यापासून मोकळ्या विचारांचं आहे, कारण संस्कृती नावाचं काहीतरी अवजड ओझं या लोकांच्या डोक्यावर नाही आहे. जेमतेम 200 वर्षाचा फुटकळ इतिहास या अमेरिकेतल्या लोकांच्या मागे उभा आहे. त्यामुळे कोणत्याही नवीन विचाराचं स्वागत अमेरिकेमध्ये ज्या खुलेपणाने होतं तसं जगातल्या इतर कुठच्याही भागामध्ये आज तागायत तरी झालेलं नाही. लोकसंख्या वाढीच्या भस्मासुराला आवरण्यासाठी जन्मदर नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे हे अमेरिकेतल्या लोकांना सुरुवातीच्या काही वर्षामध्ये पटलं आणि साधारण 1885 सालापासून लोकांनी जाणीवपूर्वक ही साधनं वापरायला सुरुवात केली. या सगळ्या गोष्टी आणि त्याच्या बातम्या जेव्हा युरोपामध्ये पोहोचल्या त्यावेळेला लोकांना काहीतरी नवीन ऐकतो आहोत, नवीन जाणून घेणार आहोत अशी भूमिका तयार झाली. पण त्याच वेळेला तिथे असलेल्या सगळ्या चर्चेसने म्हणजे धर्म पाखंडाने, धर्म मार्तंडाने या सगळ्याच्या विरोधामध्ये आपली भूमिका जाहीर केली. जन्मदर नियंत्रित ठेवणं म्हणजे साक्षात परमेश्वराच्या कामामध्ये मर्त्य मानवाने केलेली ढवळाढवळ आहे आणि ते आपल्या प्रभूला मान्य होणार नाही अशी काहीतरी आडमुठी आणि प्रतिगामी भूमिका या चर्चने घेतली. चर्चचा त्यावेळेला लोकमानसावर जो प्रभाव होता त्यामुळे मनामधून पटलेल्या गोष्टीसुद्धा युरोपातल्या लोकांनी प्रत्यक्ष अवलंबण्याचं धारिष्ट्य काही दाखवता आलं नाही. मग कॉलेजियम ऑफ चर्चेस म्हणून चर्चची जी एकत्रित संघटना आहे त्या संघटनेने सुद्धा याच्यावर सखोल विचार केला आणि या गर्भनिरोधनाच्या साधनाला कसा आणि किती कडवा विरोध करायचा याची एक रूपरेषा ठरवली. त्या रूपरेषेप्रमाणे मग आराखडा बनवला आणि मग त्या आराखड्यानुसार दर रविवारच्या प्रार्थनेमध्ये जमलेल्या समोरच्या समुदायासमोर तिथल्या तिथल्या धर्मगुरूंनी म्हणजे फादरनी या धर्म बाबतीमध्ये ढवळाढवळ ही साधनं करणार आहेत असा अपप्रचार सुरू केला. सुरुवातीच्या काळामध्ये ब्रिटनमध्ये आणि युरोपामध्ये चर्चनी ही जी आघाडी उघडली होती त्याला चांगला प्रतिसाद आणि भरघोस अशी फळं यायला लागली. आता जिथून हे रॉकेट सुटलेलं आहे तिथे जाऊनच त्याचा निपात करायचा, कारण युरोपातली लोकं समंजस असल्यामुळे या गर्भनिरोधनाच्या बाबतीमध्ये किंवा भानगडीमध्ये पडायचं त्यांनी नाकारलेलं आहे. हा कोलेजियम ऑफ चर्च म्हणजे चर्चच्या संघटनेला आपला एक विजय वाटला आणि मिळालेल्या विजयाने जास्त प्रफुल्लित किंवा अधिक उमदं होऊन आता अमेरिकेमध्ये जाऊन या गर्भनिरोधक साधनांच्या विरुद्ध आपण मोहीम उघडायची असं या चर्चने युरोपामध्ये ठरवलं. चर्चने सांगोपांग विचार करून आपल्या विरोधाची धार जास्तीत जास्त कशी कडवी करता येईल, याच्यासाठी काय करता येईल याचा पुन्हा एकदा खास अमेरिकेसाठी असा आराखडा बनवला. आणि मग फादर फ्रान्सिस आणि फादर जेकब हे त्यावेळेला जे सिनियर फादर होते युरोपामधल्या एकंदर चर्च प्रणालीतले, त्या दोघांना या अमेरिकेवरच्या स्वारीसाठी मुकरर केलं. आता अमेरिकेमध्ये जाऊन वेगवेगळ्या चर्चच्या माध्यमातून या गर्भनिरोधकांच्या विरुद्ध प्रचाराची आघाडी उघडण्याची जबाबदारी या दोन धर्मगुरूवर आली. धर्मगुरू युरोपातून निघाले आणि त्यांनी अमेरिका गाठली. अमेरिकेमध्ये मग जनमत खऱ्या अर्थाने कलुषित करायला आणि या गर्भनिरोधक साधनांच्या विरुद्ध लोकांची माथी भडकवायला या दोन धर्मगुरूंनी वेगवेगळ्या चर्चमधून प्रवचन देऊन आपला प्रचार करून सुरुवात केली. त्यावेळेला साहजिकच जनमत अर्ध अर्ध झालं. काहींना ह्या धर्म पाखंडापासून आपल्याला काही घेणं देणं नाही, आपण जन्मदर नियंत्रित ठेवण्याचं जे काम आरंभलेलं आहे ते जगाच्या भवितव्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे हे पटलेलं होतं. त्यांनी या धर्मगुरूंच्या सांगण्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. पण त्याचबरोबर 40% लोक असे होते की खास युरोपातून आलेल्या प्रभूचं नाव घेणाऱ्या अत्यंत उच्च दर्जाचं चारित्र्य आणि धार्मिक ज्ञान असणाऱ्या या धर्मगुरूंच्या विरोधामध्ये जाण्याचं धारिष्ट अमेरिकेतल्या सुद्धा 40% लोकांना काही होईना आणि हळूहळू ही संख्या या दुष्प्रचारामुळे किंवा विषारी प्रचारामुळे वाढायला लागली. त्याच वेळेला अमेरिकेमध्ये जे प्रसार माध्यम म्हणजे त्यावेळेला जे प्रेस म्हणजे वर्तमानपत्र होते त्या सगळ्यांनी या चर्चच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन आपापले वैज्ञानिक आणि वस्तुनिष्ठ मतं मांडायला सुरुवात केलेली होती. पण या सगळ्या वर्तमानपत्रांनी उघडलेल्या आघाडीचा जोर या दोन धर्मगुरूंनी उघडलेल्या आघाडीपेक्षा फार कमी पडत होता आणि लोक हळूहळू प्रतिगामी व्हायला लागलेली होती. अशा वेळेला या आलेल्या दोन धर्मगुरूंना एक दणका द्यायला हवा असं अमेरिकेतल्या विचारवंतांना आणि त्यांच्या जोडीला असणाऱ्या प्रसारमाध्यमांना म्हणजे वर्तमानपत्रांना वाटायला लागलं. पण ही आघाडी भक्कमपणे लढवून त्यांच्या समोर उभं राहून त्यांना दणका देईल असं मात्र कोणी अमेरिकेला आसपास आपल्या दिसत नव्हतं. पण तसा धडाडीचा एक माणूस त्याच वेळेला अमेरिकेमध्ये होता आणि त्याचं नाव होतं मार्क ट्वेन. अतिशय शेलक्या भाषेमध्ये विनोदी अंगाने आणि कुणालाही फारशा भावना न दुखवता सत्य जगापुढे मांडण्याचं, सामाजिक प्रश्नांना धडाडीने उत्तर देण्याचं काम हा मार्क ट्वेन गेली अनेक वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून अमेरिकेमध्ये करत होता. एकदा मार्क ट्वेनचं नाव सगळ्यांना सुचल्यानंतर अमेरिकेतल्या जवळजवळ प्रत्येक वर्तमानपत्राने या मार्क ट्वेनशी संपर्क साधला आणि सांगितलं की हा धर्मगुरूंचा प्रतिगामी जो प्रचार होतो आहे त्याच्या विरोधामध्ये तितकंच खणखणीत नाणं असणारा एखादा लेख आम्हाला द्या. मार्क ट्वेनला या सगळ्या बातम्या माहीत होत्या. आलेल्या धर्मगुरूंचं वर्तन तोही बघत होता. कलुषित होणारं जनमानस त्यालाही दिसत होतं आणि त्याच्या मनामध्ये काही विचार अत्यंत प्रगल्भपणे आकाराला येत होते. आणि त्याच वेळेला सगळ्या वर्तमानपत्रांनी मार्क ट्वेनला याच्या विरुद्ध आघाडी उघडण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा अशी याचनेची पत्र पाठवलेली होती.
मार्क ट्वेन त्यावेळेला फ्रीलान्स म्हणजे मुक्त पत्रकार होता आणि त्यावेळेला किंवा आजही सर्वसाधारणपणे एका ठिकाणी छापून आलेला लेख दुसऱ्या वर्तमानपत्रामध्ये तसाच्या तसा येत नाही, वर्तमानपत्र ते येऊन देत नाहीत. त्यावेळेला मात्र मार्क ट्वेनने एक वेगळी भूमिका घेतली आणि सगळ्या वर्तमानपत्रांच्या संपादकांना पत्र लिहून त्याने कळवून टाकलं की या धर्मगुरूंना सळो की पळो करून सोडेल असा एक लेख मी लिहिलेला आहे, पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तो लेख अमेरिकेतल्या सगळ्या वर्तमानपत्राने एकाच दिवशी जसाच्या तसा माझ्या नावासकट छापावा. त्यावर मार्क ट्वेनने आणखीन एक ओळ खाली लिहिलेली होती की समाज कार्यासाठी तुम्ही हे पाऊल उचलत असल्यामुळे त्या लेखाचं कोणतंही मानधन मला नको, फक्त अट कायम तीच आहे की सगळ्या वर्तमानपत्रांनी एकाच दिवशी तो लेख छापावा. आपल्या नेहमीच्या व्यावसायिकतेला थोडीशी मुरड घालून आणि मार्क ट्वेन सारखा माणूस या गोष्टीची मागणी करतो आहे हे लक्षात ठेवून सगळ्या वर्तमानपत्रांनी उलट टपाली मार्क ट्वेनला कळवलं की बाबा, या एका लेखासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत, आपण आमच्या सगळ्यांकडे तो लेख पाठवून द्या आणि आम्ही सगळी वर्तमानपत्र एका दिवशी तुमच्या नावाने तो लेख जसाच्या तसा छापायला तयार आहोत. मार्क ट्वेननी मग तो लेख लिहिला, त्याच्या प्रती काढल्या आणि सगळ्या वर्तमानपत्रांकडे पाठवून दिल्या. 1906 साली 6 ऑक्टोबरला तो लेख अमेरिकेच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाला. आपल्या लेखामध्ये मार्क ट्वेनने सगळ्यात आधी युरोपातून आलेल्या या दोन धर्मगुरूंचे वारेमाप स्तुती केलेली होती, त्यांच्या ज्ञानाबद्दल वाहवा केलेली होती, युरोपातून अमेरिकेपर्यंतच्या प्रवासाबद्दल हे धाडस आहे असं सांगितलेलं होतं. युरोपामध्ये त्यांच्या एकंदर विचारांचा आणि व्यक्तिमत्वाचा जो काही प्रभाव लोकांच्यावर पडलेला आहे त्याचीही स्तुती केलेली होती. आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये मार्क ट्वेनने आपल्या लेखणीला समशेरीचं रूप दिलं होतं.
शेवटच्या पॅरेग्राफमध्ये वर सगळी ही स्तुती स्तुमनं उधळून झाल्यानंतर त्याच धर्मगुरूंना मार्क ट्वेनने एक कडा सवाल विचारलेला होता की आपण धर्मगुरू आहात, आपण ब्रह्मचर्याचं पालन करता, आपण लग्न करत नाही, आपण आपलं उभं आयुष्य धर्माच्या सेवेसाठी, प्रचारासाठी व्यतीत करत आहात. आणि फादर, मग मार्क ट्वेनने एका वाक्यामध्ये आपलं खणखणीत नाणं वाजवलं होतं आणि ते वाक्य लिहिताना मार्क ट्वेनची लेखणी म्हणत होती की फादर, जो खेळ आपण खेळत नाही त्याचे नियम तयार करण्याच्या भानगडीत तुम्ही का पडता? ब्रह्मचर्याचं पालन, धर्मप्रसार करणाऱ्या त्या धर्मगुरूंना मार्क ट्वेननी खडा सवाल केला होता की जो खेळ तुम्ही खेळत नाही त्याचे नियम ठरवायच्या भानगडीत तुम्ही पडता कशाला? 6 ऑक्टोबर 1906 रोजी अमेरिकेतल्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये हा मार्क ट्वेनचा लेख प्रसिद्ध झाला आणि जनमताच्या डोळ्यावर जे काही कातडं ओढलं गेलेलं होतं ते एका क्षणामध्ये, एका दिवसामध्ये दूर झालं. धर्मगुरूंना जागोजागी मग या मार्क ट्वेनच्या लेखाचा आधार घेऊन भर सभेमध्ये लोक उलटे प्रश्न विचारायला लागले आणि जागोजागी या युरोपातून आलेल्या दोन्ही धर्मगुरूंची कुचंबणा व्हायला लागली, ते निरुत्तर व्हायला लागले आणि असं 15 दिवस विरोधी वातावरण सहन केल्यानंतर 16व्या दिवशी आपला सगळा प्रचार गुंडाळून हे दोन्ही धर्मगुरू आपला बाड बिस्तारा बांधून परत युरोपला चालते झाले. आपल्या प्रतिभेने आणि लेखणीच्या सहाय्याने धर्ममार्तंडाची पदवी असणाऱ्या लोकांच्यावर प्रभाव टाकायला सुरुवात केलेल्या धर्मगुरूंना एका वाक्यामध्ये मार्क ट्वेननी चितपट करून टाकलेलं होतं. तलवारीपेक्षा लेखणी सरस आहे ही गोष्ट मार्क ट्वेननी 1906 साली पुन्हा एकदा सिद्ध करून टाकले. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते जरूर खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये लिहून माझ्यापर्यंत पोहोचवा. आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.